नमस्कार. मीरा देविकाला म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा आता जे काही होणार आहे त्या संकटाला साम सामोरं जा. तेवढ्यात मात्र देविका म्हणते, म्हणजे म्हणजे तू काय करणार आहेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, आता बघ ना मी काय करते ते. आणि मीराने देविकाच्या आईला आणि बंटीला समोर आणलेलं असतं. तेव्हा मात्र देविकाच्या पायाखालची जमीनच सरकते. देविका खूप घाबरते आणि ती स्वतःशीच बोलते, बापरे, उगाचच हिच्याशी पंगा घेतला, न बोलून शाणी निघाली ही मीरा. आता जर का आई आई इथे काही पचकली तर मात्र वाट लागलीच. कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला इथून निसटलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. पण आता काय करायचं तेच कळत नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मी गप्प बसू शकत नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, अरे बापरे देविका, अगं खूपच घाम फुटलाय, का ओळखतेस तू यांना? तेव्हा लगेच निरूपा बोलते, या दलिद्री लोकांना इथे कशाला आणलंस? रस्त्यावरची घाण माझ्या घरात आणायची नाही या. माझं घर म्हणजे काय अनाथाश्रम वाटलं का तुला? तेव्हा मात्र मीरा बोलते, पुरे बाईसाहेब पुरे. खरं सांगायचं तर तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही. बाईसाहेब, तुमच्या वागण्याचा अर्थच समजत नाही. किती वेळा सांगितलं दुसऱ्याला असं कमी लेखू नका, पण तुम्ही मात्र दुसऱ्याला नेहमीच कमी लेखता. तुम्हाला काय वाटतं कुणास ठाऊक, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, दुसऱ्याला कमी लेखून स्वतः महान कधीच होत नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए तुझं हे प्रवचन आहे ना तुझ्याजवळ ठेव, मला नसतं प्रवचन देऊ नकोस. तू पहिल्यांदा या घाणेरडे लोकांना इथे कशाला आणलंयस तेवढं फक्त बोल. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्हाला तर तोंड नीट उघडताच येत नाही, पण तुम्ही जे काही बोलताय ते तुम्हाला कळतच नाही. मुळात तुमचं वागणंच मला समजत नाही आहे बाईसाहेब. किती वेळा सांगायचं जरा तरी नीट वागा, पण तुम्ही मात्र नीट वागतच नाही. तुम्ही ज्यांना घाणेरडं बोलताय ना, ती घाणेरडं लोकं दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या सुनबाईची आई आहे. हे ऐकून मात्र निरूपा चांगलीच गोंधळते. निरूपाला काय करावं तेच कळत नाही. निरूपा मोठ्याने बोलते, उगाच कसलेही आरोप करू नकोस ग. तू कसलेही आरोप करशील आणि मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन असं वाटलंच कसं ग तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आहे ना बाईसाहेब, तुम्हाला कितीही वाटत असलं तरीसुद्धा जी सत्य परिस्थिती आहे ती मी तुमच्यासमोर आणली आहे. आता तुम्हीच विचार करा, जर का ही सत्य परिस्थिती नसती तर या देविकाला एवढा घाम फुटला असता का?
काय ना बाईसाहेब, देविकाला म्हणूनच घाम फुटलाय. आणि लगेच मीरा देविकाच्या आईला बोलते, मावशी अहो बोला, काहीतरी बोला. त्यावेळेला देविका म्हणते, आई तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवू नका. अहो या आई बोलतील की ह्या मी ते मी त्यांचीच मुलगी आहे आणि हा मुलगा माझाच मुलगा आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट, मी कुठे असं बोलली की बंटी तुझा मुलगा आहे ते? म्हणजे तू कबूल केलंस ना की बंटी तुझाच मुलगा आहे. काय ना देविका, सत्य तुझ्याच तोंडातून निघालं. बघितलंस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. देविका, तू स्वतःला खूपच शाणी समजतेस, मला काही कळत नाही का? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका बोलते, मीरा कशाला उगाच माझं आयुष्य उद्ध्वस्त करतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, जसं तू माझ्या नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस ना, तसंच मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करते. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी काय आहे ते मला सांग. तुला असं वाटतं की बस तुलाच सगळं काही समजतं का? मीरा तू आता गप्प बस. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, नाही बसणार गप्प. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, बेबी हे सर्व काय आहे, या काय बोलतायत, हे खरं आहे का? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अजूनसुद्धा बेबीच चालू आहे. अरे ही देविका एका मुलाची आई आहे पंकज. अरे तुला तिने मूर्ख बनवलंय, मूर्ख. तेव्हा मात्र पंकज हादरतो आणि पंकजला काय बोलावं तेच कळत नाही. पंकज चांगलाच गप्प बसलेला असतो.
त्यावेळेला लगेच
लगेच पंकज बोलतो, देविका हे सर्व काय आहे? देविका तुला कळतंय का तू काय वागतेस ती? त्यावेळेला देविका बोलते, पंकज तू हिच्यावरती विश्वास ठेवतोस? त्यावेळेला लगेच देविकाची आई बोलते, देविका असं का वागतेस तू? देविका मान्य आहे तू माझा धिक्कार कर, तू मला तुझी आई मानू नकोस, अगं पण तुझ्या पोराचा तरी स्वीकार कर. देविका तुझ्या अशा वागण्यामुळे तुझ्या पोराचं काय होतंय ते तरी बघ. तेव्हा मात्र देविका बोलते, कोण पोरगा माझा? कोणी नाही. आणि खरं सांगायचं तर उगाचच कुणालाही माझ्या माथ्यावर आणून बसवू नका. खरं सांगायचं तर तू माझी आईच नाहीये, मुळात माझी आई या जगातच नाहीये. हे ऐकून मात्र देविकाच्या आईला खूपच वाईट वाटतं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, खरं सांगायचं तर जाऊ देत ना देविका, तू नको लक्ष देऊस, कोणाकडेही तू लक्ष नाही दिलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, मीरा झालं तुझं समाधान? का माझ्या आयुष्याची वाट लावतेस? माझं सुख तुला बघवत नाही का? तेव्हा मीरा बोलते, बघवतंय ना, मी कुठे नाही बोलले, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जे काही करते ना ते योग्य तेच करते.
तू कितीही काही बोललीस तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब माझ्याजवळ पुरावा आहे, तो पुरावा बघा आणि नंतर काय ते बोला. आणि मीराने देविकाचा, देविकाच्या न नवऱ्याचा आणि तिच्या मुलाचा फोटो दाखवलेला असतो. तेव्हा तर निरूपा खूपच चिडते आणि निरूपा मोठ्याने बोलते, देविका तुझी हिंमतच कशी झाली मला फसवायची? देविका तू मला फसवलंस, तू माझ्याशी खोटेपणा केलास, देविका मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरे, आता तर मला काहीच बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे आत्ताच्या आता इथून यांना घराबाहेर काढायचं. त्यावेळेला निरूपा बोलते, घराबाहेर ती तर जाणारच, पण तू सुद्धा जाणार. तू मला या घरात नको आहेस, आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, प्लीज आई माझ्यावरती विश्वास ठेवा. आई तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? तू विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आहेस. मुळात विश्वास काय असतो हे तुला माहिती तरी आहे का? तू आमची फसवणूक केलीस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडते. त्यावेळेला निरूपा देविकाला म्हणते, चल निघ या घरातून. त्यावेळेला पंकज देविकाला बोलतो, देविका तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तू मात्र माझी फसवणूक केलीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. प्लीज इथनं निघून जा. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते, कारण देविकाला आता कळून चुकलेलं असतं की काही झालं तरी आपल्याला कोणीही माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला लवकरात लवकर गायकवाडांच्या घरातून घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.